शिवसेना आणि आमचे सर्व मित्रपक्ष यांच्याशी बरीचशी चर्चा झालेली आहे, जाहीर झालेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे काही उमेदवार आता मी घोषित करत आहे. यापूर्वी काँग्रेस, शिवसेना आणि आमचे सर्व मित्रपक्ष यांच्याशी बरीचशी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळं पक्षांतर्गत जे उमेदवार निश्चित करण्यात आलेले आहेत त्यांची नावं मी आपणाला या ठिकाणी सांगतो. लोकसभा मतदारसंघ क्रमांक 8 वर्धा, लोकसभा मतदारसंघ क्रमांक 8 वर्धा श्रीयुत अमर काळे, लोकसभा मतदारसंघ 20 दिंडोरी भास्करराव भगरे, लोकसभा क्रमांक 35 बारामती सौ सुप्रिया सुळे, लोकसभा क्रमांक 36 शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे, लोकसभा क्रमांक 37 अहमदनगर श्री निलेश लंके. हे आमचे आज पहिली यादी म्हणून आम्ही हे घोषित करतोय. उरलेली नावं पुढच्या काही दिवसात आपणालाच बोलवून घोषित करण्यात येतील.